मित्रांनो, सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा शिवतीर्थावरती शिवाजी पार्कवरती एक दसरा मेळावा आयोजित केला होता. तो पारसुद्धा पडला. त्याच्यावरतीच आपण काय करणार आहोत, चर्चा करणार आहोत. याच वास्तवाला काय करा, तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हे वास्तव शेअरसुद्धा करा आणि या वास्तवाला लाईकसुद्धा करा आणि या वास्तवावरती आपले विचारसुद्धा मांडा कमेंट बॉक्समध्ये. ऐकलं का? मी माझ्या श्रोत्यांना सांगतोय आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हेच ते वास्तव आहे, हाच तो मेळावा आहे. आता ती निस्तेज झालेली आहे आणि पावसाने सुद्धा ती निस्तेज केली. पाऊस पडला आणि एक मुद्दा तो धुवून काढला उद्धव ठाकरे यांचा. कोणता? भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सापाजी किळुसकर. मित्रांनो, सालाबादप्रमाणे या वर्षीसुद्धा शिवतीर्थावरती शिवाजी पार्कवरती एक दसरा मेळावा आयोजित केला होता. तो पारसुद्धा पडला. त्याच्यावरतीच आपण काय करणार आहोत, चर्चा करणार आहोत. काही मुद्दे मी तुमच्यासमोर ठेवणार आहे, काही लक्षवेधी मुद्दे तुमच्यासमोर ठेवणार आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल ती मूळची शिवसेना, बाळासाहेबांच्या वेळेची शिवसेना आणि आताची ही उबाठा शिवसेना, याच्यामध्ये किती जिम जमीन आसमानाचा फरक आहे. आम्ही तुर्तास एकनाथ शिंदे यांना बाजूला ठेवूया, त्या मूळ शिवसेनेला आपण बाजूला ठेवूया आणि आता फक्त बाळासाहेबांची शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना याच्यामध्ये काय करू आपण, जरा किती वि विसंगती आहे ते समजून घेऊ, याच्यामध्ये तुलना करू. बाळासाहेबांची शिवसेना म्हणजे बाळासाहेबांनी उभारलेली शिवसेना होती, म्हणजे फक्त एकटा बाळासाहेबांनी का नाही, त्यांच्यासोबत अनेक नेते होते, अनेक कार्यकर्ते होते. कारण ही संघटना आहे आणि संघटना एका व्यक्तीने निर्माण करता येत नाही, अनेक लोकांची मदत लागते, सहकार्य लागते, घाम गाळावा लागतो, रक्त गाळावं लागतं, रक्त आटवावं लागतं, दिवस रात्र मेहनत करावी लागते. त्यानंतर ही संघटना काय होते, फुलते फळते. अशीच एक शिवसेना, अशीच एक संघटना, ती म्हणजे शिवसेना. आणि ही शिवसेना ही संघटना एकोणीसशे पासष्ट साली स्थापन झाली होती आणि त्यावेळेपासून हा दसरा मेळावा आयोजित केला जातोय आणि तो सुद्धा शिवतीर्थावरती, शिवाजी पार्कवरती. पण आता नुकताच काल परवा जो दसरा मेळावा साजरा झाला त्यानंतर तुमच्या मनात ते प्रश्न आहेत का, जे प्रश्न मलाही पडले? कारण मूळ शिवसेना आणि वर्तमान शिवसेना याच्यामध्ये किती जमीन आसमानाचा फरक आहे. कारण मूळ शिवसेना होती ना, ती शिवसैनिकांमध्ये ओतप्रोत होती, शिवसैनिकांच्या मनात रुजलेली होती, ठासलेली होती. ते शिवसैनिक अगदी कान्याकोपऱ्यातून तिथे जमा व्हायचे आणि बाळासाहेबांचे ओजस्वी विचार ऐकायला यायचे, ते तेजस्वी विचार ऐकायला यायचे. ते कानावर पडावेत म्हणून अगदी कान्याकोपऱ्यातून तो शिवसैनिक पोचायचा. आम्हीसुद्धा पोचत होतो, कारण मीसुद्धा शिवसैनिक होतो. त्यावेळीची ती अभूतपूर्व त्या शिवसैनिकांचा तो मेळावा आजही डोळ्याचा पारणं फेडतो. मित्रांनो, आता नुकताच जो शिवसेनेचा मेळावा झाला, किंवा शिवसेनेचा नव्हे उबाठाचा, कारण तो उठाभाषा काढणाराच हा काय आहे, मेळावा आहे. आता उद्धव ठाकरे यांनी जी मशाल पेटवली आहे, कारण धनुष्यबाण त्यांच्या हातातून कधीच गळून पडलेला आहे, आता त्यांनी मशाल पेटवली आहे आणि ती मशालसुद्धा या पावसाने विझवली. म्हणजे बघा किती निर्दयी आहे तो पाऊस. मेळाव्याच्याच दिवशी काय झाला, पाऊस पडला आणि ते भिजलेलं घोंगडं आहे ना, ते आणखीन भिजत पडलं. म्हणजे काय परिस्थिती आली या उद्धव ठाकरेंवरती. आणि त्यांनी भिजत भिजत काय केलं, भाषण केलं. तुम्हाला एक भाषण आठवते का शरद पवारांचं? त्याने भिजत भिजत एक भाषण केलं होतं आणि ती निवडणूक ते जिंकली होती, पोट निवडणूक, आठवते का? तशीच काहीशी परिस्थिती या उद्धव ठाकरेंच्या सोबतसुद्धा होती. त्यामुळे आता त्या उबाठाच्या कार्यकर्त्यांना किंवा नेत्यांना असा आता भास झाला असेल की येणारी महानगरपालिका ही आता आम्ही काबीज करू, परत एकदा आपण त्या महानगरपालिकेवरती आपलं शासन स्थापन करू, परत ती महानगरपालिका आपण लुबाडून खाऊ, ओरबाडून खाऊ, कारण ती आर्थिक राजधानी आहे. पण येणाऱ्या काळात काय नक्की घडेल, काय या मुंबईच्या नागरिकांच्या मनात आहे, ते येणाऱ्या काळात आपल्याला दिसून येईल. पण उद्धव ठाकरेंनी भिजत भिजत काय केलं, भाषण केलं आणि भाषण करताना त्यांनी अनेक मुद्दे उचलले. आता अनेक मुद्द्यांमध्ये महत्त्वाचे मुद्दे काय, तर टोमणे मारणे हा सर्वात मोठा मुद्दा त्यांचा, शिव्यागाळ करणे हा दुसरा मुद्दा त्यांचा, आणि उष्ण अवसान आणून दुसऱ्याचा उपयोग करणं, दुसऱ्याचा उपयोग म्हणजे त्यांना आता स्वतःच्या कर्मावरती विश्वास नाही राहिला आहे, स्वतःच्या कृतीवरती विश्वास नाही राहिला आहे, आता उष्ण अवसान आणतायत ते आणि अनेक उदाहरणं देत आहेत. त्या उदाहरणांमध्ये त्यांनी एक लेह लद्दाखमध्ये ज्या गद्दारांनी गद्दारी करून ते आता गजाआड गेलेत, त्या गद्दाराचं त्यांनी उदाहरण दिलं. वांगचुंग, सोनम वांगचुक याचं उदाहरण दिलं. आणि ते मोठे शास्त्रज्ञ होते, त्यांनी अनेक शोध लावले, त्यांनी सैनिकांसाठी अनेक अभूतपूर्व काम केलं, ग्लेशियरपासून पाणी बनवलं, असे अनेक अकलेच्या तारा या उद्धव ठाकरेंनी तिथे तोडले. त्यांना त्यांच्या आधाराची आवश्यकता लागली त्या सोनम वांगचुकच्या. म्हणजे बघा काय वेळ आली. अरे आपण काय केलं या गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये या महानगरपालिकेच्या माध्यमातून काय योजना राबवल्या, काय योजना आणल्या, कोणती महानगरपालिकेची हॉस्पिटल आपण सुरू केली, कोणती नवीन आपण योजना इथे कार्यान्वित केल्या, कशा काय मुंबईचे रस्ते आपण सुधारलेत, कसं काय पावसात जो महापूर येतो मुंबईमध्ये, मुंबई तुंबते, त्याच्यावरती आपण कसं काय कारगर उपाय योजले, अशा अनेक गोष्टी त्यांच्याकडे होत्या बोलण्यासारख्या, ज्याच्यातून ते सांगू शकत होते कोणाला, मुंबईकरांना, महाराष्ट्राला, की या मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून ही ही कार्य मी केलेली आहे, ह्या ह्या कार्यातून ह्या मुंबईला मी उज्ज्वल भविष्य दिलेलं आहे, भवितव्य घडवलेलं आहे, असं काही दाखवू शकले नाही. ह्या ह्या मुंबईच्या महानगरपालिकेच्या शाळा आहेत त्या कशा केल्या आहेत, अगदी ज्या प्रायव्हेट शाळा आहेत ना त्यांच्यापेक्षासुद्धा उच्चभ्रू केलेले आहेत, त्यांच्यामध्ये लखलखाट केलेलं आहे. आणि त्या महानगरपालिकेच्या शाळेंमध्ये आता मुंबईकर येऊन शिकतोय, मुंबईकरांची मुलं तिथे शिकतायत आणि काय करतायत, आपलं शालेय जीवन तिथे आनंदात मजेत ते शिक्षण पूर्ण करतायत, असं ते सांगू शकले नाहीत. कोविडमध्ये आम्ही कसं काय तो खिचडी खाल्ली, कसे काय ते पी पी ए किट बळकावले, कसं काय त्या ऑक्सिजनशिवाय मुंबईकरांना मारलं, हे काही मुद्दे ते सांगू शकले नाहीत. का नाही सांगू शकलेत, का नाही दाखवू शकलेत? कारण का त्यांनी जे काय केलं अडीच वर्षाच्या काळामध्ये, म्हणजे त्यावेळी जे मुख्यमंत्री होते, एक नंबरचे मुख्यमंत्री, त्या मुख्यमंत्रीच्या कार्यकालामध्ये त्यांनी असे काय अभूतपूर्व कामं केलीत. फेसबुक लाईव्ह केलं आणि ह्याच फेसबुक लाईव्हमधून त्यांनी शेतकऱ्यांना मदत केली. बघा काय गंमत आहे की नाही, फेसबुक लाईव्हमधून त्यांनी शेतकऱ्यांना मदत केली, बांधावर जाऊन नव्हे, फेसबुक लाईव्हमधून. मग बांधावर कधी गेले? ज्यावेळी एकनाथ शिंदे ज्यावेळी मुख्यमंत्री बनले ना त्यावेळी ते बांधावर गेले होते. आणि बांधावरनं म्हणजे बांधाच्या एका कोपऱ्यावरती उभे राहून त्यांनी शेतकऱ्यांबद्दल प्रेम दाखवलं होतं. आतासुद्धा देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, त्यावेळीसुद्धा ते बांधावर गेले आणि बांधावर जाऊन त्यांनी छाती पिटली आपली, तिथे रडगाणं गायलं, हे त्यांनी सांगितलं. पण आपल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये आपण शेतकऱ्यांना काय मदत केली, शेतकऱ्यांचे कसे आसवं पुसलीत, अश्रू पुसलेत, हे ते सांगू शकले नाहीत. अगदी खोटेपणाचा एक कळस. आम्ही अमुक केलं तमुक केलं आणि अमुक करताना आमचं सरकार गेलं म्हणून आम्ही शेतकऱ्यांना अमुक करू शकलो नाही आणि तमुक करू शकलो नाही. अरे खोटं किती बोलायचं, खोटं किती रेटायचं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान बचाव, लोकतंत्र बचाव, राहुल गांधीची हे सहकारी, त्यांच्यासोबत त्यांनीसुद्धा छाती पिटली होती. खोटं नेरेटिव्ह. आता काय, राष्ट्रभक्त आणि राष्ट्रद्रोही आम्ही ह्यांनाच ओळखतो. कोण? राष्ट्रभक्तांना आणि राष्ट्रद्रोह्यांना. मग तुम्ही कुठल्या गोटात येता, राष्ट्रभक्त की राष्ट्रद्रोही? मग राष्ट्रभक्त असाल तर तुम्ही राष्ट्रासाठी काय काम केलं, काय योजना राबवल्यात, काय आमूलाग्र बदल आणले तुमच्यामध्ये, तुमच्या संघटनेमध्ये, तुमच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये, समाजामध्ये, समाजाच्या प्रत्येक घटकांमध्ये असं काय केलं तुम्ही, काय उत्क्रांती केली, काय उत्कर्ष केलं, म्हणजे तुम्हाला आम्ही देशभक्त म्हणू शकतो, असं काही सांगू शकले नाहीत. फक्त नरेंद्र मोदीजी चोर आहेत, अमित शाह चोर आहेत, देवेंद्र फडणवीस चोर आहेत, तर का ओट चोर, जे राहुल गांधींनी सांगितलं ना ओट चोर ओट चोर, ते सुद्धा ओट चोर म्हणून बोंबलत होते. हा मित्रांनो, नरेंद्र मोदीजींनी ओट चोरी केली, देवेंद्र फडणवीस यांनी ओट चोरी केली. आणि ही ओट चोरी कोणी करून दिली तर वोटरनी, मतदारांनी. कोणी? मतदारांनी, ज्या वोटरनी निवडून दिलं त्यांनी. आता ही वोट चोरी कशी झाली त्याचं स्वतःचं आपण थोडंसं बघूया. ज्यावेळी शिवसेना एकत्र होती ना, त्या शिवसेनेचे जे पारंपरिक मतदार आहेत ना, ते मतदार आताच्या उबाठाला, म्हणजे ते म्हणतात आम्ही शिवसैनिक, शिव उबाठा ह्या पक्षाला आता मतदान करत नाही. कोण? पारंपरिक मतदार शिवसेनेचे, ते आता मूळ शिवसेनेला मतदान करतात.
आता मूळ शिवसेना कोणासोबत आहेत? एकनाथ शिंदे यांच्यासोबत. मग त्याला मतदान करतात. मग ती वोट चोरी आहे ना. कोणी त्या मतदारांनी त्या शिवसेनेमधील म्हणजे पूर्वीच्या शिवसेनेमधील वोट चोरी करून त्यांनी त्या शिवसेनेला दिली, मूळ शिवसेनेला म्हणजे एकनाथ शिंदे यांना. कोणी भारतीय जनता पार्टीला दिली म्हणजे कोणाला? नरेंद्र मोदीजी, त्या देवेंद्र फडणवीस, अमित शाह यांना. म्हणजे वोटचोर आहेत. आणि कोण वोटचोर? यांचे पारंपरिक मतदार किंवा त्या राष्ट्रवादी म्हणजे कोण? शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांचे पारंपरिक मतदार किंवा काँग्रेस यांचे पारंपरिक मतदार, जे आता काय झाले आहेत, जागे झाले आहेत, ज्यांची दिशाभूल झाली होती, भ्रमनिरास झाले होते, असे मतदार आता ते वोट चोरी करून काय करतायत? भारतीय जनता पार्टीला देत आहेत, मूळ शिवसेनेला देत आहेत. हा झाली वोट चोरी. याचा खुलासा तुम्ही केला नाहीत, फक्त वोटचोर म्हणून बोललात. आता महत्त्वाची गोष्ट काय आहे की त्यांनी राज ठाकरे यांचा सुद्धा उल्लेख केला, कारण त्या त्यांच्या श्रोत्यांमधील काही श्रोत्यांनी प्रश्न विचारला, राज ठाकरे कुठे आहेत? राज ठाकरे आणि तुमची मैत्री तुटली का? तुमची दोस्ती तुटली का? गळाभेट संपली का? त्यावेळी त्यांनी सांगितलं, आम्ही त्या वरळी डोमवरती जी काय गळाभेट केली होती ती अतूट आहे, अभेद आहे, ती कोणीही तोडू शकत नाही. भ वरून जरी यमराज आला तरी, यमराज येईल की नाही माहिती नाही, यमराज आला तर काय करेल, कोणाला एकाला घेऊन जाईल, ती सुद्धा वेळ येणार नाही. म्हणजे बघा, या उद्धव ठाकरेंनी अगदी ठाम सांगितलेलं आहे की राज ठाकरे आणि माझी जी गळाभेट झाली ती घट्ट आहे, ती अतूट आहे, ती कोणीही तोडू शकणार नाही. पण ह्यावेळी वल्गना केले जात होते त्या चाय बिस्कुट पत्रकारांकडून, एच एम व्ही पत्रकारांकडून, त्या चमचा पत्रकारांकडून, त्या विश्लेषकांकडून, त्या संपादकांकडून. हे गुलाम संपादक, हे गुलाम त्यांचे पत्रकार यांच्यामार्फत ते वल्गना केली जात होती. आणि आता दोन भाऊ या मंचावरती एकत्र येणार आहेत. कुठला मंच? तर तोच मेळाव्याचा, दसरा मेळाव्याचा, उबाठाचा, त्या मंचावरती ते येणार आहेत आणि कडकडून परत एकदा गळाभेट होणार आहे. आणि मग ती राज ठाकरेंची तोफ धडधडणार आहे आणि ती तोफेचे गोळे भारतीय जनता पार्टीच्या छाताडावर बसणार आहेत. त्या एकनाथ शिंदेंच्या त्या देवेंद्र फडणवीस यांच्या, त्या नरेंद्र मोदीजी यांच्या, त्या अमित शहा यांच्या छाताडावर जाऊन बसणारे गोळे ते राज ठाकरेंनी सोडलेले त्या धडधडीत धडधडणाऱ्या तोफेतून, पण ती तोफ पोचली नाही, ते आलेच नाहीत. झाली की नाही फसगत, झाली की नाही गंमत? राज ठाकरेंनी तोंडाला पानं पुसलीत. त्याच्यानंतर राष्ट्रीय प्रवक्ते कोणाचे? उबाठाचे. कोण? संजय राऊत. हे काय म्हणाले? ही शि हा जो शिवतीर्थ आहे, शिवाजी पार्क, हे जे शिवतीर्थ आहे त्या शिवतीर्थाचा जेवढा आमच्यावर आम्हाला प्रेम आहे, जेवढी आपुलकी आहे, जेवढा आदर आहे, तेवढाच आदर, आपुलकी, प्रेम त्या शिवतीर्थावर सुद्धा आहे. आता ते शिवतीर्थ कोणतं? तर राज ठाकरे यांचं घरकुल, बंगला, निवास, ते शिवतीर्थ. आता हेच संजय राऊत त्या शिवतीर्थावरती आणखीन किती काळ प्रेम करतात, किती काळ त्या शिवतीर्थाला घट्ट मिठी मारतात हेच बघायचं आहे. कारण उद्या सकाळी राज ठाकरे यांनी जर या उद्धव ठाकरे यांच्या विरोधात तोफ डांगली, येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये वेगळे लढले आणि तर काय होईल? मग हे उद्धव ठाकरे त्या राज ठाकरेंना आपलंसं म्हणतील का? किंवा हे उद्धव ठाकरे जी काय गळाभेट झाली आहे ती अटूट ठेवतील का? त्या शिवतीर्थाला ते आपलंसं म्हणतील का? काय सांगता येत नाही. आता जे काय प्रेम ओतू जाते ते प्रेम कुठेतरी आता थांबवायला पाहिजे, नाहीतर वाहून जायचं, हातातलं आलेलं सर्व वाहून जायचं. आणि काय तेलही गेलं, तुपही गेलं, हाती आला धोपाटका. नाही का मित्रांनो? काय अवस्था आली आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली. यावेळी त्या उद्धव ठाकरेंनी तमाम जमलेल्या माझ्या हिंदू भगिनी भा बांधवानो, मातानो, पित्यानो आणि कोणी कोणी अशी काय केली, गर्जनासुद्धा केली. तमाम हिंदू भगिनी, हिंदू हिंदू, लक्षात घ्या, त्या शिवतीर्थावर त्यांना ते आठवलं हिंदू, कारण त्यावेळेला हिरवा रंग नव्हता, कारण दसरा होता ना. आता दसरा आणि हातपाय पसरा. आता हे तमाम जमलेल्या माझ्या हिंदू भगिनीनो, बांधवानो, भावानो, मातानो, पितानो, हे आता तुम्हाला येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये असंच ऐकायला मिळणार आहे का? त्यासाठी आता त्या उबाठाचे कार्यकर्त्यांचे कान त्या शब्दासाठी ते आसुसले असतील.
त्या त्यांच्या त्या शब्दासाठी, त्या वाक्यासाठी, त्या घोषण्यासाठी आसुसले असतील. तर ते आसुसलेले कान तृप्त होतील का येणाऱ्या त्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये? उद्धव ठाकरे यांनी ज्या काय घोषणा केल्या, जी काय छाती बडवली, जी काय छाती पिटली, त्यानंतर एकच गोष्ट लक्षात आली, रडगाणं आणि रडगाणं, टोमणं, शिव्यागाळ करणं आणि दुसऱ्याची काय करणं, निंदा नालस्ती करणं. ह्या पलीकडे ह्या व्यक्तीने असा कोणताही भीमक्रम पराक्रम केलेला नाही आहे. त्यांनी स्वतःच्या कार्याबद्दल, स्वतः केलेल्या कर्माबद्दल, स्वतः केलेल्या कृतीबद्दल, स्वतः राबवलेल्या योजनाबद्दल, स्वतः ज्या काय इतके वर्ष जी काय उपभोगली त्या मुंबई महानगरपालिकेची सत्ता, ठाणे महानगरपालिकेची सत्ता, त्याच्याबद्दल त्यांनी ब्रसुद्धा काढला नाही. म्हणजे तुम्ही विचार करा, हेच ते उद्धव ठाकरे. आणि ह्या मेळाव्याला उपस्थित असलेल्या त्या उबाठाच्या सैनिकांनी, आता सैनिकांनी की कार्यकर्त्यांनी, हे त्यांनी ठरवावं, खूप घोषणा दिल्या. आता त्या घोषणा कुठपर्यंत पोचल्या, किती हृदयापर्यंत पोचल्या, किती मुंबईकरांपर्यंत पोचल्या ठाऊक नाही. ह्याच वास्तवाला काय करा, तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हे वास्तव शेअरसुद्धा करा आणि या वास्तवाला लाईकसुद्धा करा आणि या वास्तवावरती आपले विचारसुद्धा मांडा कमेंट बॉक्समध्ये. ऐकलं का? मी माझ्या श्रोत्यांना सांगतोय आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हेच ते वास्तव आहे, हाच तो मेळावा आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या काळातील तो मेळावा आणि उबाठाच्या काळातील हा मेळावा, उद्धव ठाकरे यांच्या काळातील हा मेळावा, किती जमीन आसमानात फरक आहे. ती तोफ कधी थंड झाली नव्हती, अगदी धडधडत होती त्या मेळाव्यांमध्ये. आता ती निस्तेज झालेली आहे आणि पावसाने सुद्धा ती निस्तेज केली. पाऊस पडला आणि एक मुद्दा तो धुवून काढला उद्धव ठाकरे यांचा. कोणता? आर एस एसवरती ते काय तोंडसुख घेणार होते, शिव्यागाळ करणार होते, त्या मोहन भागवत यांना दहा प्रश्न विचारणार होते. ते दहा प्रश्न त्या पावसाने धुवून काढले. तो कागद ओला झाला म्हणून ते प्रश्न विचारू शकले नाहीत. किती हा निर्दयी पाऊस आहे, किती हा निर्दयी पाऊस आहे. आला का लक्षात हा मुद्दा? पावसाने सुद्धा काय केली, अवकाळा केली, अवकाळी पावसाने असंच म्हणावं लागेल. कारण उद्धव ठाकरे यांची तोफ धडधडणार होती कोणावरती, तर आर एस एसवरती, राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरती.
पण यांचा संघ बाद झाला, जसा पाकिस्तानचा संघ बाद झाला आणि हिरमुसल्या चेहऱ्याने आपल्या मायदेशी परतला, तसेच हिरमुसल्या चेहऱ्याने हे उद्धव ठाकरे आपल्या मायघरी म्हणजे त्यांच्या द्वितीय मातोश्रीवरती पोचले असणार. लक्षात आलं का काही मुद्दे? आता तुम्हाला फरक कळले असेल. माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या वेळेचा तो दसरा मेळावा आणि मान खाली घालून आलेले हे कोण, उद्धव ठाकरे यांच्या वेळेचा हा दसरा मेळावा, जमीन आसमानाचा फरक. हेच ते वास्तव आहे. कारण त्यांना आता काय मुसलमानांच्या पुढ्यात साष्टांग नमस्कार घालावा लागतोय. त्यांनासुद्धा आपलंसे म्हणा म्हणजे राष्ट्रद्रोह्यांना, मग ते कसा बसला तरी चालेल त्यांना, पण तो त्यांना हवा आहे आता. औरंगजेब असला तरी चालेल, तो त्यांना हवा आहे आता. कशाला? येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये. शेवटी काय, मुसलमानांचं तुष्टीकरण, लागून चालन, त्यांच्या चरणाचे चाटण, साष्टांग नमस्कार, आणखीन काय काय करतील उद्धव ठाकरे यांना. आता तुम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र म्हणा सुपुत्र म्हणाल की आणखीन काय म्हणाल हे आता तुम्ही ठरवा. हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.